नमस्कार, ekmat digitalच्या विशेष बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मी नितीन बनसोडे. आज आपण आहोत प्रभाग क्रमांक 2 मध्ये. लातूर शहरातील प्रभाग क्रमांक 2 मध्ये जर पाहायला गेले तर अतिक्रमणाने विळखा घातलेला आहे आणि त्याचबरोबर अवैध बांधकाम देखील मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. 3 ते 4 वर्षापूर्वी पर्यंत प्रशासक राज या ठिकाणी होतं. प्रशासक राजच्या काळामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अधिकाऱ्यांच्या वतीनं भ्रष्टाचार फोफावलेला आहे आणि तेच आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. चला तर पाहूयात प्रभाग क्रमांक 2 मधील अतिक्रमणांची काय नेमकी अवस्था आहे. लातूर महानगरपालिकेत भ्रष्टाचाराचा नंगा नाच, पहा ekmat digitalचा विशेष रिपोर्ट. लातूर महानगरपालिकेत नेमकं चाललंय तरी काय? प्रभाग क्रमांक 2 मध्ये भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने कायद्याचा अक्षरशः लचका तोडला जातोय. सर्वसामान्यांच्या घराला नोटीस बजावणारे अधिकारी बड्या धेडांच्या अवैध बांधकामाकडे मात्र डोळे झाक करतायत. हा निव्वळ योगायोग नाही, हा लाखांचा चिरीमिरीचा खेळ आहे. हा हे चित्र, ना प्लॅनची मंजुरी ना पार्किंगची जागा, तरीही टोलेजंग इमारती उभा राहत आहेत. स्थानिक नागरिकांनी वारंवार ओरडूनही महानगरपालिकेचे साहेब मात्र एसी केबिनमध्ये बसून अर्थपूर्ण मौन बाळगून आहेत. जनतेच्या पैशावर पगार घेणारे हे अधिकारी बिल्डर लॉबीचे गुलाम झाले आहेत का, असा संतप्त सवाल आता प्रभाग क्रमांक 2 मधील जनता विचारते आहे. आता वेळ आली आहे या भ्रष्ट अधिकाऱ्यांची पोलखोल करण्याची. आपण सध्या उभे आहोत लातूर शहरातल्या प्रभाग क्रमांक 2 मधील बरकतनगर भागात. या भागामध्ये जर आपल्याला पाहायला गेलं तर या ठिकाणी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याचा भ्रष्ट आणि आंधळा कारभार स्पष्टपणे दिसतोय. आपण पाहताय ह्या बरकतनगरमधील हा जो नाला आहे, हा नाला थेट पुढेपर्यंत जायला पाहिजे होता, मात्र पुढे जर पाहायला गेलं तर एक मौलाना अबुल कलाम आझाद महानगरपालिकेची शाळा आहे आणि महानगरपालिकेच्या त्या शाळेनं या ठिकाणी नालीवरती अतिक्रमण केलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्या शाळेच्या शेजारीच पाण्याची टाकी आहे. त्या पाण्याच्या टाकीचे नळ जे आहेत ते संपूर्णपणे त्या नळाला गळती लागलेली आहे आणि ते पाणी जे घाण साचलेलं आहे ते या ठिकाणी साचून राहतं. या पाण्याला गटार नसल्यामुळे किंवा गटारीवर अतिक्रमण असल्यामुळे या पाण्याला जायला वाव नाहीये, त्यामुळे हे पाणी याच ठिकाणी साचून राहतं. या पाण्यामध्ये अळ्या होतात आणि या पाण्याच्या प्रवाहामुळे किंवा पाणी थांबल्यामुळे मोठ्या प्रमाणात मच्छर होतात, डास होतात आणि लहान मुलांचं जे आरोग्य आहे ते पूर्णपणे धोक्यात घालण्याचं काम या ठिकाणी महानगरपालिकेच्याच वतीनं या ठिकाणी केलेलं पाहायला मिळते. आणि हा पाहू शकता आपण, हा जो ओटा आहे तो पूर्णपणे नालीवरती हा ओटा आहे आणि महानगरपालिकेच्या शाळेनंच हा.
या ठिकाणी या बरकतनगर भागामध्ये घातल्यामुळं या ठिकाणी जर पाहायला गेलं तर पाण्याची नासाडी तर होतेच होते, याशिवाय पाणी जात नसल्यामुळे लहान मुलांचं जे आरोग्य आहे, जे या शाळेत शिकतात त्या शाळेतल्या लहान मुलांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. आणि एकूणच पाहायला गेलं तर हा संपूर्ण नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी प्रशासक काळामध्ये अशाच प्रमाणे मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार करत अवैध बांधकामं असतील किंवा अवैध अतिक्रमणं असतील ते मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. त्यामुळं एकूणच जर पाहायला गेलं तर लातूर शहरातील प्रभाग क्रमांक 2 मध्ये अतिक्रमणाचा विळखा जो आहे तो अधिक घट्ट बनलेला आहे. महापालिका आयुक्त या नंगानाचकडे लक्ष देणार की या भ्रष्टाचाराचा चिखलात प्रशासनाचे हातही माखले आहेत? लातूरच्या जनतेला आता उत्तर हवं आहे. तर या लाईव्ह बुलेटिनच्या माध्यमातून आपण पाहिलं की प्रभाग क्रमांक 2ची काय नेमकी अवस्था झालेली आहे. सगळीकडे अतिक्रमणाचा विळखा झालेला आहे आणि अवैध बांधकामाचं पेव जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आणि आपण जर पाहिलं की प्रत्येक रस्त्यावर, प्रत्येक गल्लीबोळामध्ये अतिक्रमण आहेत. विशेष म्हणजे महानगरपालिकेच्या शाळेनं देखील, महानगरपालिकेनं दस्तर खुद्द महानगरपालिकेनं देखील अतिक्रमण केलेलं आहे. नालीवरच त्यांनी बांधकाम केलेलं आहे, तेही शाळेचं. आणि शाळेच्या विद्यार्थ्यांचं आरोग्य जे आहे ते धोक्यात घालण्याचं काम चक्क महानगरपालिकेच्या वतीने झालंय. यासोबतच लातूर शहरामध्ये आणि प्रभाग क्रमांक 2 मध्ये या अतिक्रमणाला आणि अवैध बांधकामाला ज्या लोकांनी परवानग्या दिल्या, ज्या अधिकाऱ्यांनी लाचखोरी केली, ज्या अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला, त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना जाब विचारणार आहे तरी कोण, असा प्रश्न आता नागरिकांना पडला आहे. आणि शेवटी जर पाहायला गेलं तर अशीच परिस्थिती जर प्रत्येक प्रभागामध्ये जर पाहायला मिळाली, अतिक्रमणाचा विळखा जर वाढत गेला तर एक काळ असा येईल की प्रभागामध्ये किंवा गल्लीबोळामध्ये गाड्या येऊ शकणार नाहीत, मोठ्या वाहनं येऊ शकणार नाहीत किंवा अगदी अग्निशमन दलाची गाडीसुद्धा येऊ शकणार नाही. त्यामुळं वेळीच जर या भ्रष्ट अधिकाऱ्यांना रोखलं नाही किंवा वेळीच जर या भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई करून या अतिक्रमणाचा विळख्यातून लातूरकरांना मुक्त नाही केलं तर येत्या काळात निश्चित स्वरूपात लातूरकरांची कोंडी झाल्याशिवाय राहणार नाही. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital. Thanks for watching Ekmat Digital.